श्री स्वामी समर्थ. हरे कृष्णा. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याला एक विशेष विचार करायला लावणारा आणि मनाला समृद्ध करणारा विषय घेऊन आलो आहे, पतंग आणि जीवनाची उंची. आधी जरा विचार करा, जीवनाचं उदाहरण पतंगाशी तुलना करायला हवं तर खूप काही सांगता येईल. आमच्या आसपास असं खूप काही घडत असतं, जसे आपण पतंग उडवत असतो. त्या पतंगाचं उडत जाणं, त्याचं आकाशात फिरणं, त्याची उंची गाठणं, हे सगळं खूप आकर्षक असतं. परंतु काही लोक केवळ दुसऱ्याच्या पतंगाला कापण्याच्या ध्यासात असतात. अरे, हे लक्षात घ्या, जेव्हा आपण दुसऱ्याच्या पतंगाला कापण्याच्या विचारात असतो, तेव्हा आपला पतंगच तुटतो. जे आपण इतरांचा विनाश करतो, तेव्हा आपल्याच जीवनात नको त्या गोष्टी येतात. तेव्हा आपली उंची गाठताना आपलं पतंग तुटून पडतं. आता विचार करा, आपल्याला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक उंची गाठायची आहे. पण यासाठी काही मोठे वादळं आणि संकटं येतात. जसे एक पतंग उंच उडताना अनेक वाऱ्यांशी लढत असतो, त्याचप्रमाणे माणूस आध्यात्मिक उंची गाठताना अनेक नकारात्मक शक्तींचा सामना करतो. लोभ, अहंकार, असंतोष, अज्ञान, आसक्ती आणि अगदी मूर्खपणासारख्या गोष्टी देखील. आणि म्हणूनच याचं उत्तर काय आहे? जेव्हा पतंग आकाशात उंच उडत जातो, तेव्हा त्याला अनेक ठिकाणी टोक लागतो, वाऱ्याचा जोर असतो, परंतु त्याच्या दोऱ्यातून त्याच्या उंचीला स्थिरता आणि बल मिळतं. त्याचप्रमाणे आपल्या जीवनाच्या पतंगाला प्रेम, सत्य, संयम, श्रद्धा आणि विश्वास याच दोऱ्यांनी बांधले पाहिजे. जोपर्यंत या दोऱ्या बळकट आहेत, तोपर्यंत आपल्या जीवनाचा पतंग त्या नकारात्मक वाऱ्यांपासून सुरक्षित राहील. आता मी तुमच्याशी एक गोड सत्य शेअर करतो. काही लोक जे आयुष्यात खूप काही साध्य करतात, ते केवळ उंची गाठण्यासाठी धडपडत नाहीत. त्याऐवजी ते आपल्या आत्म्याची शुद्धता आणि विश्वास यावर विश्वास ठेवून पुढे जातात. ते पतंग जसे उंच जात असतो, तशीच त्या व्यक्तीची आत्मिक उंची देखील वाढत जाते. आणि त्यांना जीवनाच्या या आकाशात जी उंची मिळते, ती आकाशातील निराकार तेजासारखी असते. ते जीवनाला सुंदरतेने, शांतीने आणि प्रेमाने व्यापून टाकतात. आपल्याला केवळ उंची गाठून चालणार नाही. जर तुमचं पतंग उंच उडताना एक दिवस तुटलं, तर त्या उंचीवर टिकून राहण्यासाठी तुम्हाला एका बळकट आध्यात्मिक दोरीची आवश्यकता आहे. त्या दोरीला तुम्हाला प्रेम, सत्य, श्रद्धा आणि संयमाचं बल द्यावं लागेल. जेव्हा तुमचं जीवन या आध्यात्मिक तत्वांवर आधारित असेल, तेव्हा तुमचं पतंग त्या आकाशात लवकरच अनंत उंची गाठेल. आणि खरेच त्याच्या मार्गात असलेल्या वाऱ्यांचा, संकटांचा किंवा अडचणींचा त्याला काहीच परिणाम होणार नाही. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा. हे काय सांगू इच्छितो की जेव्हा आपण जीवनाच्या या पतंगाला आध्यात्मिक दृष्टीने उंचावतो, तेव्हा अनेक गोष्टी आपोआप आपल्या जीवनात येतात. दया, प्रेम, परोपकार आणि सत्य हे सगळं आपल्या जीवनाला एक नवा रंग देतं, एक नवा आयाम देतं. त्यात एक शांती आहे, एक अद्भुत प्रसन्नता आहे. आणि हे सगळं साधता येतं ते फक्त तुमच्या विश्वासावर आणि आपल्या आध्यात्मिक उंचीवर. मग आपलं पतंग उंच उडवायला शिकूया, परंतु त्याची दोरी प्रेमाच्या, सत्याच्या आणि श्रद्धेच्या दोऱ्याने बांधून. हाच खरा मार्ग आहे आध्यात्मिक शांती आणि उंची गाठण्याचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक पतंग जो विश्वास, प्रेम आणि संयमाच्या दोऱ्याने बांधला जातो, तो त्या वाऱ्यांपासून, त्या नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. आणि जीवनाचं पिळवणं म्हणजे आपल्याला जीवनाच्या पतंगासोबत खूप काही शिकायचं आहे. जर आपण उंची गाठली तर ती टिकवणं, ती दोरी पक्की ठेवणं आणि त्या दोऱ्यांच्या सहाय्याने जीवनाचं अनंत आकाशात स्वातंत्र्याने उडवणं. येत्या क्षणांत तुम्ही जितकी वेळा हे विचार करत जाल, तितक्या तुमच्या आयुष्यात नवा प्रकाश येईल. आत्मविश्वास, श्रद्धा, प्रेम आणि सत्य हीच ती दोरी आहे जी तुमच्या पतंगाला अधिक उंच उडवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला खूप आवडतात आणि मला तुमचं फीडबॅक जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा, जेणेकरून ते देखील या उपयुक्त माहितीचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, असाच नवा आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.